टेस्ट क्रिकेट दोन हजार चोवीसचा हा शेवटचा मॅच असा बघायला मिळेल. वाव, ही रेड्डी सेंचुरी, त्यात त्यांच्या वडिलांचे भावूक होणे व त्यांची ती English.
Last wicket and uh, Mohammed Siraj, uh, very tension, tension. <laughs>
But I respect everyone fathers. Nitish Reddy fathers feeling proud after first century. Nitish Kumar रेड्डीची he century एवढी पर्सनल का वाटायला लागली यार? असं का वाटतंय की आपलंच सक्सेस आहे? कारण आपल्यासारखेच स्वप्न आहेत त्यांचेही. काही वर्षाआधी विराट कोहलीसोबत लपून सेल्फी घेतली होती त्यांनी, कारण विराट कोहली सरांचे बॉडीगार्ड हे त्यांना अलाव करीत नव्हते. आपल्या डेब्यू टेस्ट मॅचमध्ये विराट कोहली सरांकडून कॅप मिळाली, विराट कोहली सरांसोबत बॅटिंग करण्याचा मौकाही मिळाला. पण ही स्वप्नांची तर सुरुवात होती. माहीत आहे का की ही सेंचुरी एम सी जीमध्येच का येणार होती, पर्थमध्ये का नाही? कारण ती स्टेज मोठं होतं, पण तेवढेच मोठे नव्हते, कारण त्यांचे स्वप्न सर्वात मोठे होते. नाही ब्रिस्बेन, नाही Adelaide, Melbourne Boxing Day test match सबसे बडा टेस्ट मॅच, ज्यात भारताला एका हिरोची गरज होती. ही एकवीस वर्षाचा पोरगा इंडियाला जिंकून देण्यासाठी येतो, सेंचुरी बनवतो सत्तर हजार लोकांसमोर. त्यांचे वडील ही त्यामध्ये भावूक झालेले दिसले. डोळ्यातले अश्रू सांगत होते की किती सॅक्रिफाईस केले त्यांनी नितीश कुमार रेड्डीसाठी. मुलासाठी नोकरीलाही लात मारली, प्रत्येक सॅक्रिफाईस मुद्दाला सहित वापस केला. आज प्रत्येकांनी स्वप्न पाहिलंच होतं, पण नितीश कुमार रेड्डीने स्वप्न पूर्ती केली. The incredible Reddy in Nitish Kumar Reddy, the future of India. मैं झुकेगा नहीं साला.